बदली आणि सेवानिवृत्ती ही शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या आयुष्यातली नियमित होणारी घटना असते. परंतु आपल्या कार्यकाळात आपण सहकाऱ्यांशी कसं वागतो याची पोचपावती निरोप समारंभामध्ये नेहमी मिळत असते. असाच अनुभव रत्नागिरी ग्रामीण पोलीस स्थानकात सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून कार्यरत असलेले मनोज भोसले यांनी अनुभवला. त्यांची देवरुख येथे नुकतीच बदली झाली. सहकाऱ्यांनी त्यांचा निरोप सोहळा ठेवला होता. सत्कार करून फुलांच्या वर्षावात त्यांना निरोप देण्यात आला. मात्र यावेळी सर्वच कर्मचाऱ्यांच्या डोळ्यात अश्रू पाहायला मिळाले. आपला हक्काचा वरिष्ठ अधिकारी बदलून गेल्यानंतर आपण पोरके झाल्याची भावना यावेळी कर्मचाऱ्यांमध्ये दिसत होती. पोलीस स्थानकातून अनेक अधिकारी बदलून गेले, मात्र मनोज भोसले यांची बदली झाल्यानंतर ते सहकाऱ्यांशी कसे वागले असतील याची पोचपावती त्यांना सहकाऱ्यांनी या सोहळ्यातून दिली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस निरीक्षकांच्या जिल्ह्याबाहेर तर सहाय्यक पोलीस निरीक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदल्या करण्यात आल्या. गेले वर्षभर ग्रामीण पोलीस स्थानकात कार्यरत असलेले मनोज भोसले हे सहाय्यक पोलीस निरीक्षक होते. वर्षभरात त्यांनी आपल्या कामासोबतच सहकारी कर्मचाऱ्यांमध्ये आपलेपणा निर्माण केला होता. आपण वरिष्ठ अधिकारी असलो तरी सोबतच्या सर्वच कर्मचाऱ्यांना एकत्र घेऊन त्यांनी काम केलं. पोलीस खात्यात काही निवडकच अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांकडून सन्मान मिळतो. त्याला कारण असतो तो त्यांचा स्वभाव. अधिकारी म्हणून कार्यरत असताना सर्वजण सॅल्यूट करतात, तो त्यांच्या कामाचा एक भाग असतो. मात्र अधिकाऱ्याची बदली झाल्यानंतर सर्वच कर्मचाऱ्यांच्या डोळ्यात पाणी येणं हे त्या अधिकाऱ्याच्या कामाची, कार्यपद्धतीची पोहोचपावती असते. सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून सेवेत असलेले मनोज भोसले यांनी यापूर्वी शहर पोलीस स्थानकात अधिकारी म्हणून काम केलं होतं. यावेळीही त्यांनी सोबतच्या सहकाऱ्यांसह जनतेशी उत्तम संवाद ठेवला होता. पोलीस अधिकारी असण्यापेक्षा आपल्याच कुटुंबातील सदस्य असल्यासारखी त्यांची वागणूक ग्रामीण पोलीस स्थानकात गेल्यानंतरही कायम होती. त्यांच्या उत्तम संवादामुळेच सहकाऱ्यांनी त्यांना अपेक्षित नसलेला निरोप दिला. यावेळी त्यांच्या पत्नी तथा पोलीस उपनिरीक्षक मुक्ता भोसले, ग्रामीणच्या पोलीस उपनिरीक्षक मीरा महामुने यांच्यासह सर्व पोलीस अंमलदार उपस्थित होते. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.